मुरूम माफिया बेलगाम, तांदुळवाडी शिवारातून मुरुमाचे अवैध उत्खनन, दोन ट्रॅक्टर महसूल विभागाने केले जप्त. बुलढाणा तालुक्यातील नांद्राकोळी, कोलवड, तांदुळवाडी या बुलढाणा शहराला लागून असलेल्या भागात शासकीय व खाजगी जमिनीतून अवैधपणे मुरुमाचे उत्खनन सुरू आहे. काही राजकीय पुढाऱ्यांचा वरदहस्त असल्याने याकडे महसूल विभागाचे कर्मचारी दुर्लक्ष करीत असल्याचा आरोप सामान्य जनतेकडून होत आहे. तालुक्यात मुरूम माफिया बेलगाम असताना गुरुवारी बुलढाणा तहसीलदार यांनी पथक पाठवून तांदुळवाडी शिवारात शासकीय जमिनीतून अवैधपणे मुरुमाचे उत्खनन करून वाहतूक करणारे दोन ट्रॅक्टर जप्त केले आहे. या कारवाईमुळे तालुक्यातील मुरूम माफियामध्ये खळबळ उडाली आहे. याबाबत प्राप्त माहिती अशी की देऊळघाट महसुली मंडळातील तांदुळवाडी शिवारात शासकीय जमीन असलेला पराडा आहे. या ठिकाणाहून अनेक मुरूम माफिया रात्रंदिवस या शासकीय जमिनीतून जे सी बी लावून मुरुमाचे अवैध उत्खनन करीत आहे. यामुळे आतापर्यंत हजारो ब्रास मुरूम चोरून या माफियांनी लाखोंचा महसूल चोरी केला आहे. बुलढाणा तहसीलदार विठ्ठल कुमरे यांना गुरुवारी गुप्त माहिती मिळाली की तांदुळवाडी शिवारात शासकीय जमिनीतून मुरुमाचे उत्खनन सुरू आहे. माहिती मिळताच त्यांनी दुपारी एक पथक रवाना केले, तेव्हा मुरुमाची अवैध वाहतूक करणारे दोन ट्रॅक्टर पकडण्यात आले. मुरुम वाहतुकीसाठी रॉयल्टीबाबत चालकांना विचारपूस केली असता चालकांनी उडवाउडवीची उत्तरे दिली, म्हणून दोन्ही ट्रॅक्टर जप्त करण्यात आले असून दंडात्मक कारवाई करणार असल्याची माहिती बुलढाणा तहसील प्रशासनाने आज सहा जून रोजी दुपारी तीन वाजता दिली आहे.